केसरकर यांना नारायण राणे यांनी एका रात्रीत विकासाचे महामेरू कसं बनवलं, विनायक राऊत यांचा दीपक केसरकर यांच्यावर हल्ला. ससूनमधील डीन पदाचा घोळ सुरूच, नवनियुक्त डीनची बदली करण्याचं पत्र, डीन पदाचा वाद सुटता सुटेना. संभाजीनगरात आतापर्यंत 19 उमेदवारांनी भरले अर्ज, तर एकानं चक्क उंटावरून रॅली काढत अर्ज केला दाखल. पिंपरी चिंचवडमध्ये तापमानाचा पारा 40च्या पार, उष्माघाताचा त्रास होऊ नये म्हणून आपत्कालीन विभागात अतिरिक्त बेडची व्यवस्था. दुहेरी हत्याकांडानं पुन्हा हादरला अकोला, पतीनंच केली पत्नीसह मुलीची हत्या, पोलिसांच्याकडून तपास सुरू. दापोलीमध्ये अवकाळी पावसाची हजेरी, आंबा पिकावर रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता, शेतकरी हवालदिल. बीडच्या सांगवी पाटण गावात भैरवनाथाच्या यात्रेला सुरुवात, पहिल्याच दिवशी 1.5 लाख भाविकांची हजेरी. नाशिकमधल्या धरणांमध्ये उरला केवळ 25% पाणीसाठा, 768 गावांना 256 टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू. तोंडापूर गडाच्या पायथ्याशी यात्रेचं आयोजन, अंबिका भवानी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. येरमाळामध्ये श्री येडेश्वरी देवीच्या यात्रेला सुरुवात, 8 लाख नागरिक यात्रेत सहभागी होणार. शाळांच्या वेळेमध्ये बदल केल्यानं बस चालक आक्रमक, पालकांनाही सहन करावा लागतोय आर्थिक भुर्दंड. झोपडपट्टी पुनर्वसनाचं सर्वेक्षण अंतिम टप्प्यात, पुढच्या आठवड्यात यादी प्रसिद्ध करणार. मुंबई पालिकेचा सरकारनं मालमत्ता कर थकवला, प्रशासनाच्या समोर करवसुलीचं मोठं आव्हान. रात्री अपरात्री प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेसाठी रेल्वे प्रशासन सज्ज, महिलांच्या डब्यात CCTV आणि टॉकबॅकचं कवच.
धुळीच्या ढगांमुळे बदलला रंग. ग्रीसमध्ये आकाशात पसरला केशरी रंग. केनियामध्ये मुसळधार पाऊस आणि पुराचा फटका. शेकडो घरं आणि शेती पाण्याखाली. बचाव कार्य वेगात. इस्रायलच्या युद्धाला 200 दिवस पूर्ण. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या राजीनाम्याची मागणी.